आज आपण चटपटीत अशी karlyachi bhaji बनवलेली आहे, अजिबात पाणी न वापरता वाफेवर शिजणारी आणि झटपट दहा मिनिटांमध्ये तयार होते. तर आधी थोडीशी पूर्वतयारी केली तर लहान मुलांनाही आवडेल, अजिबात ही भाजी कडू नाही लागत, नक्की ट्राय करून बघा. आता मी कारले कट करून घेतले स्वच्छ धुवून, त्यात हळद आणि मीठ टाकून अर्धा तास अशीच ठेवा, म्हणजे हे कारल्याला छान पाणी सुटेल. हे मिक्स करून एक अर्धा तास ठेवून द्या. हे पहा, अर्धा तासानंतर त्याला पाणी सुटलंय आणि हे कारले आता दाबून बाहेर काढून घ्यायचे, त्याचं पूर्ण पाणी निघून जाईल, म्हणजे ह्याचं कडवटपणा पूर्ण कमी होऊन जाईल कारल्याचा. हे एवढं सगळं पाणी निघालंय. आता कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलंय, त्यात कारले परतून घ्यायचे. कारले हवं तर तुम्ही स्वच्छ धुवून घ्या आणि परत कोरडे करून घ्या. आता आपण असेच कारले तेलावरती फ्राय करून घेतलेत, एक पाच मिनटं झाकून ठेवले. जर तुम्हाला कांदा, आपण कांदा आणि लसूण वरतून टाकला आहे, जर कांदा तुम्हाला छान फ्राय केलेला हवा असेल तर तुम्ही आधी कांदा छान फ्राय करून घ्या आणि नंतर वरतून कारल्याच्या फोडी टाका. पण असं केल्यानंतर कांदा खूप छान लागतो. वरतून जर कांदा टाकला तर थोडासा अर्धवट तो परतून घ्यायचा आणि वरतून नंतर मसाले टाकायचे. लाल तिखट दोन चमचे, हळद, चवीनुसार मीठ आणि एक चमचा गरम मसाला टाकून घ्यायचा. त्याच्यात साधारण दोन चमचे मी चिंचेचा कोळ टाकला आहे, दोन चमचे धने पावडर, दाण्याचं कूट चमचाभर आणि आपण चिंचेचा कोळ टाकला आहे म्हणून गूळ किंवा साखर टाकायची. मी साखर टाकली आहे दोन चमचे छोट्या चमच्यानी. आता हे छान परतून घ्यायचं आहे, ह्याच्यामध्ये पाणी टाकायची गरज नाही आहे. हे वाफेवर छान शिजतात, अगदी बारीक गॅसवरती शिजून घ्यायचं आहे. ह्याला मध्ये आपण झाकून ठेवूया, पण मध्ये मध्ये चेक करत राहा. हे पहा, मिठाला आणि चिंचेच्या कोळाला जे पाणी सुटले त्यातच ही छान भाजी शिजते. पूर्ण कारलं शिजलेलं आहे. ही झटपट तयारी होणारी भाजी आहे, टिफिनला अगदी झटपट बनते. ज्यांना कारलं आवडतं नक्की ट्राय करून बघा.